साताऱ्यात अवलियाची उंदीर मामासोबतची विलक्षण मैत्री चर्चेत, अपघातातून बचावला पण पाय जखमी. जगात कोण कोणाचा मित्र होईल हे सांगता येत नाही, पण साताऱ्यात एका अवलियाचा मित्र चक्क उंदीर मामा आहे आणि ही विलक्षण मैत्री सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. अवलिया आणि उंदीर मामा अशी ओळख असलेला हा व्यक्ती साताऱ्यातील रस्त्यांवर फिरताना दिसतो आणि त्याचा जिवलग मित्र उंदीर मामा रोज त्याच्या खांद्यावर बसून सकाळ, दुपार आणि संध्याकाळ शांतपणे पोटी तृप्ती देणारी पेटपूजा करत असतो. परिसरातील नागरिक सांगतात, हा उंदीर त्याच्याशी जणू माणसासारख्याच गप्पा मारतो. विशेष म्हणजे हाच व्यक्ती कालच साताऱ्यात ग्रेड सेपरेटरच्या मध्यभागी अपघातात सापडला. मोठा अनर्थ टळला, पण दुर्दैवानं त्याचा पाय जखमी झालेला आहे. रहने को घर नहीं, सोने को बिस्तर नहीं, अपना खुदा है रखवाला. जमिनीला अंथरूण आणि आकाशाला पांघरूण मानून जगणाऱ्या या अवलियाला आज एकच सोबती आहे आणि तो म्हणजे त्याचा लाडका उंदीर मामा.